आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत राहाव्यात असं प्रत्येकालाच वाटतं. आपण प्रत्येकजण आनंदाच्या मागे धावत असतो. आनंद मिळण्यासाठी आपल्या प्रत्येकाची धडपड चालू असते आणि जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आयुष्यात घडत राहाव्यात हे सगळ्यांनाच मनापासून वाटत असतं. पण मग त्या चांगल्या गोष्टी घडून आणण्यासाठी आपली पण काहीतरी भूमिका असते किंवा आपल्या मनामध्ये जे काही चालणारं जे सेल्फ टॉक आहे तेही त्याच्यासाठी तितकंच जबाबदार असतं. ही गोष्ट पुष्कळदा लक्षात येत नाही आणि आपण स्वतःच आपल्याच विचारांनी किंवा आपल्याच नकारात्मक कल्पनांमुळे त्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या घडवून आणण्यापासून स्वतःला थांबवत असतो किंवा त्या चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये घडवून आणण्यासाठी विलंब होतो, आणखीन जास्त त्या लांब जातात आपल्याच विचारांमुळे, नकारात्मक विचारांमुळे आणि नकारात्मक कल्पनांमुळे. ह्याच गोष्टीवरती आज आपण बोलणार आहोत की आयुष्यात चांगल्या गोष्टी घडवून आणण्यासाठी आपली भूमिका काय असली पाहिजे, आपण काय केलं पाहिजे. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर यात तुम्हाला आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टी बोलत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला कायम मदत करणाऱ्या आहेत. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, वर्गवारीनुसार व्हिडिओज केलेले आहेत. तुम्हाला ज्या विषयांची गरज आहे, ज्या गोष्टींची गरज आहे ती तुम्हाला त्याची मदत मिळू शकते. वेगवेगळ्या भावनांवरती आपण बोललेलो आहोत, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स वेगवेगळे आहेत, त्यावरती आपण बोललेलो आहोत. मन कसं शांत करायचं त्याचे जे टेक्निक्स आहेत, रिलॅक्सेशन टेक्निक्स, यावरती आपलं बोलणं झालेलं आहे. चिंता, अँझायटी, बरेच विषय आहेत ज्याची मदत होऊ शकते, तर ते ती मदत नक्की तुम्ही करून घ्या. तर आज आपण जे बोलतो आहोत, आयुष्यात चांगल्या गोष्टी आकर्षित करण्यासाठी आपली भूमिका काय असायला पाहिजे, आपण काय करायला पाहिजे. खूपदा असं होतं की तुम्ही एखाद्या ध्येयाच्या मागे धडपडताय, एखादी चांगली गोष्ट आयुष्यात घडवून आणण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्नसुद्धा करताय, मेहनतसुद्धा करताय, पण कुठेतरी नकळतपणे आपल्या मनामध्ये काही गोष्टी ज्या आहेत ना त्या नकारात्मक चालू राहतात आणि बॅक ऑफ the mind आपण ज्याला म्हणतो की कुठेतरी सुप्त मनामध्ये, आपल्या मनामध्ये आपण जे काही करतोय ना किंवा आपल्या आयुष्यात जे काही घडून येणार आहे ना त्याच्याबद्दल बऱ्याच वेळेला नेगेटिव्ह जे सेल्फ टॉक आहे ते चालू असतं. कसं? उदाहरणं जर आपण घ्यायची म्हटली तर आत्ता समजा तुम्ही एखाद्या प्रॉब्लेममधनं जाताय, ठीक आहे, तर त्याच्याबद्दलचं नेगेटिव्ह सेल्फ टॉक चालू असतं की हा प्रॉब्लेम माझ्यासाठी खूप मोठा आहे किंवा मी किती दुर्दैवी आहे, माझ्या बाबतीत असं असं घडलं, माझ्या वाट्याला एवढं अपयश आलं किंवा माझ्या आयुष्यामध्ये संधीच आल्या नाहीत किंवा एखादी गोष्ट मिळवण्यासाठी मला खूप प्रचंड धडपड करावी लागली किंवा लोकांनी माझ्या वागण्याचा गैरफायदा घेतला किंवा लोकांनी मला माझी फसवणूक केली, माझा विश्वासघात केला, लोकांनी मला वाईट वागणूक दिली किंवा माझ्या आयुष्यात वाईट घटना एकामागे मागोमाग घडत गेल्या किंवा मला एखाद्या गोष्टीचा खूप जास्त टेन्शन येतं आहे आणि मी त्याच्यातून बाहेर पडतच नाही आहे, किंवा खूप ओव्हर थिंकिंग होतं आहे, खूप अतिविचार येत आहेत, खूप भीती वाटते आहे, एखाद्या गोष्टीची खूप चिंता वाटते आहे, भविष्यामध्ये खूप नकारात्मक काहीतरी घडणार आहे अशी धाकधूक वाटते आहे आणि मला ह्याच्यातून बाहेर पडताच येत नाही आहे, किंवा हे सगळं खूप जास्त माझ्या डोक्यावरून पाणी चाललं आहे आणि आता मला ह्या संकटांची मालिका जी सुरू होते त्याच्यातून मला स्वतःला काही बाहेर पडता येत नाही आहे, मी गुंतून चाललो आहे. किंवा मूडबद्दल बोलायचं झालं तर माझा मूड खूप उदास असतो, मला काही करावंसं वाटत नाही, मला कोणाशी बोलावंसं वाटत नाही किंवा आयुष्यात काही अर्थ नाही असं वाटतं. तर असे ना बरेच वेगवेगळ्या गोष्टी ज्या नकारात्मक आहेत आणि ज्या सतत चालू आहेत मनामध्ये नकळतपणे, आपल्याच नकळतपणे. म्हणजे आपण एकीकडे काम करतोय किंवा एकीकडे आपल्याला आपलं ध्येय दिसतंय त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय, पण मनामध्ये जर कुठेतरी ही नकारात्मकता साठून राहिलेली आहे बऱ्याच वर्षांपासूनची किंवा आत्तासुद्धा सध्या ते चालू आहे, तर तुम्ही जे काही प्रयत्न करता आहात ना त्या प्रयत्नांना जी जी पॉझिटिव्ह एनर्जीची गरज असते किंवा जी पुशची गरज असते, पुढे जाण्याची गरज असते आणि त्याचे जे रिझल्ट्स आहेत, त्याचे जे चांगले परिणाम घडवून आणण्याची गरज असते, तिथे अडथळे यायला लागतात. कारण तुमच्या नकारात्मक विचारांमधनं तुमची नकारात्मक जी एनर्जी आहे, ऊर्जा आहे, ती संक्रमित होते तुमच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आणि मग त्यामुळे तशाच पद्धतीच्या नकारात्मक गोष्टी किंवा ज्याला आपण अडथळे म्हणतो, अडचणी म्हणतो, अशा गोष्टीच आकर्षित होतात आणि मग तुम्हाला असं वाटतं की हे सतत का होतंय, का माझ्या प्रयत्नांना यश मिळत नाहीये किंवा का माझी जी धडपड आहे ती ती सार्थक त्या त्याचं होत नाहीये. तर त्याचं कारण हे आहे की आपल्याच मनामध्ये आपणच स्वतः आपल्या स्वतःबद्दल, आपल्या नशिबाबद्दल, आपल्या एकंदरीत आयुष्याबद्दल खूप नकारात्मक विधानं, स्टेटमेंट्स, वाक्य केलेली आहेत आणि ती आपण परत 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 उगाळत राहतोय आपल्याच नकळत. म्हणजे आत्ता जो काही प्रॉब्लेम चालू आहे तो प्रॉब्लेम घडून गेलेला आहे एकदा, पण त्याच्याबद्दल दहा दहा हजारदा आपण तेच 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 स्वतःला सांगत राहतो आहोत की आपण किती दुःखी आहोत, आपण किती बिचारे आहोत, आपण किती असमर्थ आहोत आणि आपण कसं त्या प्रॉब्लेममधनं बाहेर आपल्याला पडता येत नाहीये, हे आपण परत परत एखाद्या रेकॉर्डसारखं मनामध्ये चालू राहतं आणि त्याच्यामुळे आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी आकर्षित होतात. कारण हा एक नियम आहे निसर्गाचा की ज्या गोष्टीवरती तुमचं लक्ष जास्त असतं, ज्या गोष्टीवरती तुमचा फोकस जास्त राहतो, तिथे तिथे त्या गोष्टी वाढतात, त्या गोष्टी मल मल्टिप्लाय होतात, अधिक होतात आणि वाढतच राहतात. मग आपण जर त्या नकारात्मक गोष्टींवर किंवा प्रॉब्लेम्सवरती आपण लक्ष दिल देत राहिलो जास्त, की प्रॉब्लेम्स किती मोठा आहे, किती त्रासदायक आहे, कसा माझ्या आयुष्यामध्ये अडथळा बनून राहिलेला आहे, तर अडथळेच वाढणार आहेत, प्रॉब्लेम्सच वाढणार आहेत आणि त्रासच वाढणार आहे.
कारण ज्याच्यावर आपण लक्ष देतोय ती गोष्ट अधिक होते आहे. मग आता जर उलटं घडवून आणायचं असेल तर आपल्याला चांगल्या गोष्टींवरती लक्ष देणं, सतत देणं, जसं आत्ता तुम्ही वाईट गोष्टींवर सतत लक्ष देताय पण नकळत होतंय, तसंच जाणीवपूर्वक, प्रयत्नपूर्वक, मुद्दामून चांगल्या गोष्टींवरती वारंवार लक्ष देत राहणं आणि सतत देत राहणं, सतत त्या चांगल्या गोष्टींमधला चांगुलपणा अनुभवणं, फील करणं, आपल्या डोळ्यासमोर आणणं, ती चांगली चांगलेपणाची जी आनंदाची जी भावना आहे ती मनामध्ये ठेवणं, हे जर आपण वारंवार करत राहिलो तर परिणाम अगदी स्पष्ट आहे तुमच्यासमोर की त्या चांगल्याच गोष्टी वाढत जाणार आहेत. मग हे कसं करायचं? तर जसं आपण एक व्हिडिओ ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिसवरती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, हवं तर तुम्ही तो व्यवस्थित बघू शकता. त्याच्यामध्ये मी अगदी छोट्या छोट्या गोष्टींबद्दल कृतज्ञता कशी व्यक्त करायची, आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी असतील पण त्या तरीही महत्त्वाच्या असतात, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त कशी करायची हे आपण बोललेलो आहोत. तर ही कृतज्ञतेची भावना जी असते ती आपल्याला इथे मदत करते की आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी शोधून काढण्यासाठी. आज माझा श्वास चालू आहे, आज माझा मेंदू आणि माझं शरीर कार्यक्षम आहे, हे सगळ्यात, मी नेहमी असं म्हणते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ही, की श्वासापेक्षा किमती काहीच नाही आहे, दुसरं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आज माझा श्वास चालू असणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, ज्याच्यासाठी आपल्याला कृतज्ञ राहणं आणि ज्याच्यावरती आपलं लक्ष राहणं, ज्याच्यासाठी आपण आनंद मानणं, समाधान मानणं की आज श्वास चालू आहे म्हणूनच मी चार गोष्टी करू शकणार आहे. तो चालूच नसता तर काहीच नसतं ना. आज शरीर माझं व्यवस्थित काम करत आहे, पूर्ण कार्यक्षम आहे, म्हणूनच मला त्या गोष्टी करता येणार आहेत. त्या नसते नसतंच तर मग कुठलं ध्येय आणि कुठलं काय, कसलाच आनंद नाही पुढे. म्हणून आता जिथे आपण ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करतो तिथे आपण आयुष्यातल्या छोट्या छोट्या चांगल्या चांगल्या गोष्टी किंवा मोठ्या मोठ्या गोष्टीसुद्धा ज्या चांगल्या आहेत त्यांची यादी करतो आणि मग त्याच्यावरती आपलं वारंवार लक्ष आपण देतो. किंवा त्याच्यासाठी खास बसण्याचीही गरज नाही आहे. तुम्ही उठता बसता, तुम्ही काम करता करता सुद्धा तुमच्या आयुष्यात ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यावरती लक्ष देत राहणं, किंवा आज दिवसभरामध्ये चांगल्या गोष्टी काय काय घडल्या की ज्या ज्याच्यामध्ये मला अडथळा आला नाही, माझं काम व्यवस्थितपणे पार पडलं आणि ज्या घडल्या नसत्या तर काहीतरी खूप मोठा त्रास मला भोगावा लागला असता, तर त्या गोष्टींसाठी मी आनंद मानेन, त्या गोष्टीसाठी मी स्वतःला धन्य मानेन. आणि हे जेव्हा आपण ह्याची सवय लावून घेतो तेव्हा त्या गोष्टी अधिक होतात, वाढतात. म्हणूनच तुमची स्वप्न, तुमची ध्येय याच्याबद्दल असणारी पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता, त्याची भावना ही तुम्हाला वाढवायची आहे. तुमच्या चांगल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींवरती तुमचं लक्ष रा राहू द्यायचं आहे, त्या सतत तुम्हाला फील करायच्या आहेत, अनुभवायच्या आहेत आणि ते सतत अनुभव करूनच, त्याच्यावरती सतत लक्ष देऊनच ते वाढणार आहे. त्याच्यामुळे आयुष्यात चांगल्या गोष्टी घडवून आणण्यासाठी चांगल्या गोष्टींवर लक्ष देत राहणं, त्याचा अनुभव घेत राहणं, त्याच्यासाठी असणारी आनंदाची समाधानाची भावना सतत मनामध्ये ठेवणं, यानेच त्या चांगल्या गोष्टी अजून वाढणार आहेत आणि अजून वेगवेगळ्या नवीन नवीन चांगल्या गोष्टींना तुम्ही आमंत्रण देणार आहात तुमच्या या चांगल्या विचारांमधून. त्यामुळे ह्या गोष्टींची प्रॅक्टिस करा रोजच्या रोज, तुम्हाला नक्कीच त्याचे खूप चांगले फायदे दिसणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहावी यासाठी शेअर करा आणि वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.